अठ्ठावीस ऑगस्ट रोजी श्रींचा एकशे पंधरावा पुण्यतिथी उत्सव श्री गजानन महाराज संस्थान शेगाव येथे साजरा करण्यात आला. या उत्सवात श्री गणेश याग व श्री वरुण यागाचे आयोजन करण्यात आले होते. म्हणून चोवीस ऑगस्ट रोजी या यागाला प्रारंभ झाले. सकाळी दहा वाजता महाराजांचा रजत मुखवटा यज्ञ मंडपात आणून स्थापन करण्यात आला. काकडा आरती, गाथा भजन, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन असा भला मोठा कार्यक्रम या निमित्त आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर ऋषी पंचमीच्या दिवशी सकाळी दहा वाजता हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत या यागाची पूर्ण आहुती झाली. त्यानंतर या यज्ञ मंडपात भगवान गणेशाची व सद्गुरू गजानन महाराजांची आरती करण्यात आली. पूर्ण आहुतीने व अवभृत स्नानाने या यज्ञाची समाप्ती झाली. भाविक भक्तांनी उच्च स्वरात सद्गुरू गजानन महाराजांचा जय जयकार केला. त्यानंतर यज्ञ प्रारंभ झाला. त्या दिवशी यज्ञ मंडपात स्थापन केलेला श्रींचा रजत मुखवटा परत मंदिरात नेण्यात आला व त्याच सोबत एकीकडे प्रारंभ झाली ते श्रींच्या मंदिरात नित्य नियमाप्रमाणे होणारी मध्यान्ह आरती. त्यानंतर दुपारी चार वाजता अश्व पताका अब्दागिरी टाळ मृदंगाच्या गजरात श्रींचा राजवैभवी थाटात पालखी सोहळा मंदिरातून परिक्रमेकरिता काढण्यात आला. त्यानंतर हळूहळू शेगाव शहरातून मार्गक्रमण करीत करीत श्रींचा पालखी सोहळा कैलासवासी मोठे यांच्या प्राचीन शिवाच्या मंदिरावर येऊन पोहोचला, जो मंदिर आजही महाराजांच्या चमत्काराची व विविध लीलांची आपल्याला साक्ष देत आहे. त्यानंतर वरुण राजाच्या आगमनाने श्रींच्या पालखी सोहळ्यातील टाळकऱ्यांचा आनंद अजूनही द्विगुणित झाला. त्यानंतर श्रींचा पालखी सोहळा महाराजांच्या प्रगटस्थळावर येऊन पोहोचला. त्यानंतर श्रींचे प्रगट स्थळ श्री हनुमंतरायाचे मंदिर अशा मार्गाने श्रींच्या पालखी सोहळ्याने श्रींच्या मंदिराच्या पश्चिम प्रवेशद्वारातून मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केले.
त्यानंतर श्रींच्या टाळकऱ्याद्वारे करण्यात येणाऱ्या या पावलीने सर्व भाविक भक्तांचे मन वेधून घेतले. त्यानंतर रिंगण सोहळ्याने श्रींच्या पालखी सोहळ्याची सांगता झाली. त्यानंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्ती परायण बाळूबुवा गिरगावकर यांची कीर्तन सेवा श्रींच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आली. ऋषी पंचमीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सहा ते सात या वेळेत हरिभक्ती परायण प्रमोदबुवा रहाणे यांचे काल्याचे कीर्तन व दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. हा दहीहंडी व गोपाल काल्याचा सोहळा पाहण्याकरिता असंख्य भाविक भक्तांनी श्रींच्या मंदिरात गर्दी केली होती. त्यानंतर दहीहंडीचा सोहळा पार पडला व श्रींच्या सेवेकऱ्यांद्वारे भक्तांवर प्रसादरूपी लाह्यांची उधळण करण्यात आली. श्रींच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त निघालेली श्रींची पालखी रात्रभर श्री भक्तांच्या दर्शनाकरिता बाहेर उभी होती. त्यानंतर रात्रभर बाहेर उभे असलेल्या पालखीला मंदिराच्या आतमध्ये नेण्यात आले व या पालखीसमोर श्रींच्या टाळकऱ्यांनी जोरदार पावल्या केल्या. त्यानंतर ज्ञानदेव तुकारामच्या गजरात श्रींच्या पालखीमध्ये ठेवलेला श्रींचा रजत मुखवटा मंदिराच्या आतमध्ये नेण्यात आला व या सोहळ्याने श्रींच्या एकशे पंधराव्या पुण्यतिथी उत्सवाची सांगता झाली. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा व माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत सप्रेम जय गजानन माऊली.